हृदय थांबायच्या मार्गावर होतं, पण जिथे शेवट वाटतो तिथे सुरुवात होते. शस्त्रक्रियेच्या प्रत्येक टाक्यात एक नवीन आशा होती आणि डॉक्टरांच्या हातून घडला एक मोठा चमत्कार आणि अखेर अवघड शस्त्रक्रिया यशस्वी झाली. ठाण्यातील डॉक्टर गोडबोले हार्ट केअर हॉस्पिटल येथे एकावन्न वर्षीय रुग्णाचं हृदय आता पुन्हा धडधडतंय. या रुग्णावर aortic root replacement Bentall procedure ही अत्यंत अवघड अशी हृदय शस्त्रक्रिया रुग्णालयाचे संचालक हार्ट सर्जन डॉक्टर राजीव गोडबोले, त्यांची टीम व सहाय्यक डॉक्टर सुजित शेट्टी व डॉक्टर योगेश नाईक यांच्या सहकार्याने यशस्वीरित्या पार पडली आहे. शंभर पैकी पाच जणांना हृदयाचा हा दुर्मिळ आजार होतो आणि अशातच या गरीब रुग्णाला नवसंजीवनी मिळाली ती फक्त गोडबोले हॉस्पिटल यांच्या प्रयत्नांमुळेच. ही संपूर्ण शस्त्रक्रिया खरोखरच अवघड होती. या हृदय शस्त्रक्रियेदरम्यान रुग्णाचं हृदय पूर्णपणे बंद करून कृत्रिम हृदय व फुफ्फुसाची यंत्रणा जोडणी करून शस्त्रक्रियेदरम्यान रुग्णाला रक्तपुरवठा अखंडित कार्यरत ठेवण्याचं कार्य संजीवन शास्त्रज्ञ डॉक्टर सुरेश काळे, ओटी कर्मचारी व अतिदक्षता विभागातील सर्व कर्मचारी डॉक्टर यांच्या प्रयत्नांमुळेच ही गुंतागुंतीची शस्त्रक्रिया पार पडली असून ह्या रुग्णाच्या जीवाला आता कोणताही धोका नाहीये. ठाण्यातील डॉक्टर गोडबोले हार्ट केअर हॉस्पिटलमध्ये angiography, angioplasty, pacemaker, bypass, valve replacement अशा अनेक शस्त्रक्रिया होत असतात. ही अत्यंत जटिल अशी शस्त्रक्रिया डॉक्टर गोडबोले हार्ट केअर हॉस्पिटलने यशस्वीरित्या पार केली आणि याच निमित्त शिवसेनेचे नौपाडा विभाग प्रमुख किरण नागते यांनी डॉक्टर राजीव गोडबोले यांचा सन्मान केला व विशेष आभार देखील मानले. यासह या रुग्णांच्या नातेवाईकांनी देखील गोडबोले हॉस्पिटल आणि त्यांच्या टीमचे आभार मानले आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर गोडबोले. मी हृदयशास्त्रज्ञ आहे आणि हार्टची सर्जरी करतो. एक फार इंटरेस्टिंग केस रिपोर्ट करणे करू इच्छितो मी. आमच्याकडे एक सा साठ वर्षाचा मा माणूस आला, ज्याला खूप छातीत भयानक दुखायला लागलं. तेव्हा त्यांनी त्यांच्या जवळच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन तपासणी करवली. त्याच्यात असं समजून आलं की त्याच्या जी हृदयातनं जी मेन नस निघते बाहेर, ती अर्धवट फाटलेली होती आणि त्याच्यामुळे काय होतं की रक्त जो प्रवाह होता तो नॉर्मल रस्त्याने जाण्याच्या ऐवजी दुसरीकडे चालला होता आणि त्याच्यामुळे काहीच वेळात ती फाटणार होती पूर्ण आणि त्याच्या जीवाला धोका होणार होता. अशाकरता मग एकच उपाय असतो की सर्जरी करणं, आणि ती पण वेळच्या वेळेस नाही झाली तर मग आपल्या हातातून पेशंट जाऊ शकतो. तेच दाखवण्याकरता मी तुम्हाला ते चित्र आहे आपल्या ह्याच्यावरती की ह्या प्रकारे ती अशी दिसायला लागते जेव्हा ती सुरुवातीला फाटायला लागते तेव्हा. मग त्याला ट्रीटमेंट म्हणून मग आपण त्याला तेवढा भाग काढून टाकतो. त्याच्या खाली एक वाल्व असतो, मेन नसेच्या बाहेर जाण्याच्या रस्त्याच्या सुरुवातीला तो वाल्व असतो, तोही लीक व्हायला लागतो, म्हणून आपण तो वाल्व बदली करतो. आणि मग वरची नस जी आहे ती आपल्या ह्याच्या आर्टिफिशियल ह्याच्याने बदलतो आणि मग त्याच्यामध्ये त्या नसेतनं निघणारे जे हृदयाला जाणाऱ्या नसेचे ते त्यांना बसवतो. म्हणजे मग हा एक कॉम्पोजिट ग्राफ म्हणतो आपण, तो बनतो. आणि मग अशा तऱ्हेने आपण त्याचा वाईट परिणाम होण्यापासून थांबवून टाकतो. तर लकीली कसं झालं की हा पेशंट आपल्याकडे वेळच्या वेळेस आल्यामुळे आणि तो या इतक्या मेजर ऑपरेशन करता तयार झाल्यामुळे आपल्याला एक त्याचा जीव वाचवता आला. कारण पुष्कळदा असं होतं की आपल्याला बरोबर आपण हॉस्पिटलला पोचत नाही, त्यामुळे एकदम ॲडव्हान्स होऊन ते फाटून गेल्यानंतर मग काही करता येत नाही आपल्याला. मग आम्हाला ही खुशी आहे की एक तसा तो सत्तावन्न वर्षाचा माणूस वयाने लहान आहे आणि तसा ॲक्टिव्ह आहे, तर त्याला अजून पुढची पंचवीस तीस वर्ष त्याची ना चांगली जी जा असतील आयुष्याची ती चांगली जावी जातील ह्याची आपल्याला खुशी आहे. आणि हे कसं आहे, हे फार रुटीनली होत नसल्यामुळे मला वाटतं लोकांना कळवणं महत्त्वाचं आहे की अशा गोष्टी होतात आणि अशा वेळच्या वेळेस ट्रीटमेंट झाल्याने बऱ्याही होतात.
सर, आता सद्यस्थितीला पेशंटची जी प्रकृती आहे ती नेमकी कशी आहे?
आता पेशंट चालतोय, बोलतोय. आज आज तर जिने चढून त्याला आम्ही जिने चढवायला लावले आणि ते त्यांनी छान मॅनेज केले. आणि आता तो एकदम त्याच्या जखमावरच्या सगळ्या भरून गेल्या, त्यामुळे आज तो घरी जायच्या तयारीत आहे. So I I am very happy की त्यांनी चांगला प्रोग्रेस केला ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये भीती एक असते आपल्याला की ह्याच ही जी मेन नस आहे ह्याच्यातून मेंदूकडे जाणाऱ्या नसा असतात आणि उर्वरित भागात पोटाकडे आणि पायाकडे जाणारी नस असते. तर ह्याच्यात कशातही गडबड झाली तर मग आपल्याला स्ट्रोक म्हणजे लकवा होऊ शकतो, किंवा जर खाली जाऊन हे झालं तर पोटाला आतड्यांना इजा होऊ शकते, पायामध्ये रक्तपुरवठा बंद होऊ शकतो. ह्या सगळ्या कॉम्प्लिकेशन्स होतात जर उशीर झाला खूप तर आपल्या ट्रीटमेंटला. तर ते लकीली ते सगळं आपल्या वेळच्या वेळ झाल्यामुळे हे सगळं नॉर्मल राहिलं त्याचं, ही महत्त्वाची गोष्ट आहे.
तरी सर, सर्जरीला किती वेळ लागतो?
<laughs> या सर्जरीला एक सहा ते आठ तासात आठ तास लागतात, सहा ते आठ तास कमीत कमी. या सर्जरीमध्ये काय होतं की आपण हृदयाची सगळं हार्ट बंद करावं लागतं, लंग्स बंद करावे लागतात, त्यामुळे आपल्या शरीराचं सगळं रक्त डायव्हर्ट होतं हार्ट लंग मशीनकडे, जे आपले प्रोफेसर काळे चालवतात. म्हणजे त्या काळी ते आपल्या हृदय आणि याचं काम त्यांचं मशीन करतं, म्हणजे ते त्यांच्या कंट्रोलमध्ये असतं. आणि मग त्याप्रमाणे आपण काय करतो की यांना आपण ही जी नस आहे आमची थोडीशी अशी फाटत गेली ती मेंदूकडच्या नसेकडे, म्हणून आम्हाला त्यांचं पूर्ण सर्क्युलेशन बंद करावं लागलं. म्हणजे अर्धा तास या पेशंटला जीव नसल्यासारखं होतं, कारण सगळं सर्क्युलेशन बंद होतं. आणि मग त्या तेवढ्या वेळामध्ये पटापट आम्ही त्याला रिपेअर केलं आणि हा ग्राफ बसवला इथे.
त्या असा जो आहे ना, हा हा असा असा बसला आहे थोडासा आमच्या ह्या पेशंटमध्ये, म्हणून मग ते गरजेचं होतं ते सर्क्युलेशन बंद. पण मग ते झाल्यानंतर आम्ही परत चालू केलं सर्क्युलेशन आणि अर्ध्या तासाच्या या नो सर्क्युलेशनच्या ह्याच्यानंतरसुद्धा patient luckily has recovered and आता चालतोय, फिरतोय, बोलतोय, सगळं काही लक्षात आहे त्याला. हे आमच्या काळे सरांची हॅपी.
सर, अतिशय ही कठीण शस्त्रक्रिया आहे. पेशंट दगावण्याची ही भीती असते.
अगदी
काय आव्हान कराल, कशा पद्धतीनं काळजी घेतली पाहिजे?
काळजी तर सगळ्यांनी जशी आपल्या बाकीच्या गोष्टींकरता काळजी घेतो हृदयाच्या, तसंच हेल्दी राहावं, कमीत कमी तेलकट तळकट गोष्टी खाव्या, एस्पेशली शहरात राहणाऱ्यांनी. कारण कसं आहे की आपण पूर्वीच्या काळची आपली स्वयंपाक पद्धती आहे, ज्याच्यामध्ये आपण जेवण लागलीच शेतात जाऊन काम करावं लागायचं, खूप मेहनतीचं काम असायचं, चालाय फिरायला खूप लागायचं पायी किंवा सायकल फार तर फार. आजकाल हे सगळं बंद झालं आहे, पण आपले पदार्थ तेच राहिले, <laughs> त्यामुळे सगळे चरबीदार गोष्टी आपल्या शरीरात जमा होतात आणि मग ते अशा ठिकाणी जाऊन डिपॉझिट झाल्या की तिथे वीक स्पॉट्स तयार होतात, ज्याच्यामध्ये की परत एओर्टा वगैरे किंवा नसा फाटायची गरज असते, काय सॉरी फाटण्याचे चान्स असतात. म्हणून healthy lifestyle, exercise, avoid smoking, तंबाखू, alcohol and exercise is very important. सगळ्यांनी सगळ्या सगळ्या वयात केला पाहिजे. म्हणजे ऐंशी वर वया वर्षापर्यंत करता येईल असे प व्यायाम करावे. ज्याच्याकरता मला वाटतं योगासन इज सगळ्यात बेस्ट. हे आपले जिम वगैरेचे वजनं बिजनं घेणं तुम्ही काही वर्षानंतर नाही जमत ते लोकांना.
नमस्कार, मी कार्डियाक परफ्युजनिस्ट, मराठीत संजीवनी शास्त्रज्ञ म्हणतात. मी तेहतीस वर्षाच्या एक्सपिरियन्सनंतर के एम हॉस्पिटलमध्ये मिळाल्या ज्ञानामुळे मी आज गोडबोले सरांबरोबर ही कॉम्प्लिकेटेड केस एकदम उत्तमरित्या हँडल करू शकलो. कारण अशा प्रकारच्या गुंतागुंतीची शस्त्रक्रिया हृदय थांबवून कृत्रिम हृदय व रक्तभिसरणची क्रिया मशीन जोडणी करून त्या रुग्णाला जिवंत ठेवायचं कार्य करावं लागतं. हृदय शस्त्रक्रिया चालू असताना हृदय बंद झालं, दोन मिनटात मेंदू जगवू शकतो, दोन ते तीन मिनटात. पण अशा शस्त्रक्रियेसाठी तीन ते चार तास हृदय थांबवावं लागतं. ते कृत्रिम हृदय आणि रक्तभिसरणची क्रिया माझ्याकडे असते आणि ते संपूर्ण पेशंटचे जीव मानवी देहातील अतिमहत्त्वाचे जे अवयव, जसं काही मेंदू झाला, त्याच्यानंतर यकृत झालं, किडनी झाली, हे असे अतिमहत्त्वाचे अवयव, यांना जर वेळेवर रक्तपुरवठा नाही झाला तर हे अवयव डॅमेज होऊ शकतात, निकामी होऊ शकतात. म्हणून ह्या शस्त्र शस्त्रक्रियासाठी कृत्रिम हृदय व फुफ्फुसाची यंत्रणा खूप गरजेची असते. ती यंत्रणा माझ्याकडे असते आणि अशा पेशंटला जीवदान देण्याचे काम मला मिळालं. आणि आम्ही हीच भावना ठेवतो की पर रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा. आणि हे सरांकडनं मला ज्ञान मिळालं आणि सरांकडनं भरपूर काही शिकायला मिळालं. त्याबरोबर सरांबरोबर मी नेहमी कुठल्याही सर्जरीसाठी ट्वेंटी फोर आवर्स केव्हाही सांगितलं तरी मी हजर होतो.
तबीयत पानी ठीक है, ज़्यादा कर उसके हॉस्पिटल में आए हैं। एक दो बार दूसरी जगह गए थे, उन्होंने मना किया, वहाँ पर जाओ, वहाँ पर बताएंगे, अच्छी दवाई कराएंगे तुम्हारा। अभी आठ दिन से अभी तबीयत पानी पूरा अच्छा है, कोई टेंशन नहीं है, सब ओके है। ठीक है, अभी कुछ नहीं है।
मेरे पिताजी को थोड़ा प्रॉब्लम हुआ था, उसका ऑपरेशन किया इधर डॉक्टर ने, सब डॉक्टर ने मिलके मदद की हमारी। जो भी अभी किसको परेशानी हुई तो सब इधर आना। और अपन सबसे बेस्ट अपना ये डॉक्टर है, ये सबका भला करता है, सब सबको आराम करता है।
तर डॉक्टर म्हणजे खऱ्या अर्थानं देवदूत असतो हे वेळोवेळी डॉक्टर राजीव गोडबोले ह्यांनी सिद्ध केलेलं आहे. आणि जीवनदान म्हणजे काय असतं हे या शस्त्रक्रियेच्या माध्यमातून आपल्या लक्षात आलं. खरं तर एक बेंटॉल प्रक्रिया ही प्रक्रियाच इतकी मोठी आहे, म्हणजे हृदय तुमचं तीन ते साडेतीन तास बंद ठेवून कृत्रिमरित्या ते सुरू ठेवून ती शस्त्रक्रिया करायची म्हणजे एखादी रक्तवाहिनी जेव्हा ठिसूळ होते, म्हणजे त्याला चीर जाते असं म्हणूया आपण, ती रक्तवाहिनी निकामी होते तेव्हा ती तेवढाच रक्तवाहिनीचा भाग काढून तिथे एक पाईप पाईप टाकणं म्हणजे खरं तर हे प्लंबिंगचं एखादं दृश्य आहे ते समोर येतो, पण ज्या पद्धतीनं शिताफीनं ही शस्त्रक्रिया केली गेली, बारा तास ही शस्त्रक्रिया ह्या गोडबोले हॉस्पिटलमध्ये चालली. आणि ती कोणाची शस्त्रक्रिया होती तर सर्वसामान्य बिचारे ही मंडळी जी खरं तर एका गाडीमध्ये आपला उदरनिर्वाह करतात, जडीबुटीचा वगैरे स्वतःचा एक छोटासा असा व्यवसाय आहे, त्यांना राहायला तसा निवारासुद्धा नाही आहे, ती गाडी घेऊन ते दारोदार फिरत असतात, वेगवेगळ्या नाक्यावर उभे असतात आणि त्यांच्यासाठीही शस्त्रक्रिया करणं हे अशक्य होतं. पण मला असं वाटतं डॉक्टर राजीव गोडबोले आणि त्यांच्या संपूर्ण टीमनं खऱ्या अर्थानं हे यश आहे ना ह्या संपूर्ण टीमचं आणि सरांचं तर प्र ते कॅप्टन ऑफ the हे टीम आहेत, त्यामुळे ह्यांच्यासाठी म्हणजे गोरगरिबांसाठी सुद्धा गोडबोले हॉस्पिटल धावून गेलं. हे मला असं वाटतं नौपाडा विभाग प्रमुख म्हणून माझं एक अर्ध आद्य कर्तव्य आहे की नौपाड्यातल्या समस्त नागरिकांना आणि ठाण्यातल्या समस्त नागरिकांना आम्हाला अभिमान वाटतोय की आमच्या विभागामध्ये असं एक हॉस्पिटल आहे की जे खऱ्या अर्थानं रुग्णांसाठी प्रामाणिकपणे आणि देवरूपी सेवा करते.